आज सगळीकडे गजर घुमतोय तो म्हणजे गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. मुंबईमधल्या चिंचपोकळीचा चिंतामणी विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी झालेला आहे. त्याची मिरवणूक देखील सुरू झालेली आहे. आपण पाहू शकतोय बाप्पांची ही भव्य दिव्य मूर्ती आणि बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी म्हणून ही हजारोंच्या संख्येने जमा झालेली गर्दी देखील एकीकडे पाहू शकतोय. चिंचपोकळीचा चिंतामणी, ज्याचं दर्शन तुम्हाला जर गेल्या दहा दिवसात घडलं नसेल, तुम्हाला दर्शनासाठी जायला वेळ मिळाला नसेल, तर बाप्पांचं हे दर्शन थेट ABP माझाच्या माध्यमातून तुम्ही घेऊ शकाल. अथर्वशीर्षाचं पठण केलं जात आहे आणि बाप्पांना निरोप देण्यासाठीची ही जी विसर्जन मिरवणूक आहे ती आपण पाहू शकतोय थेट लाईव्ह. आज पावसानं देखील हजेरी लावली होती, त्यामुळे पावसाच्या हजेरीनंतर विसर्जन मिरवणुकीमध्ये काहीसा खंड पाहायला मिळाला होता. मात्र त्यानंतर आता पावसाने विश्रांती घेतलेली आहे आणि विसर्जन मिरवणुकीचा जोश जल्लोष मुंबईमध्ये, पुण्यामध्ये कायम असल्याचं पाहायला मिळत आहे.